सीएसआर प्रणित शिक्षण, कौशल्य आणि समुपदेशनासाठी अग्रगण्य असणाऱ्या FUEL या अग्रगण्य स्वयंसेवी संस्थेनं आज वार्षिक परिषद आणि फ्युचर स्किल्स शिखरचं आयोजन केलं आहे. शिक्षण आणि रोजगार क्षमतेमधील सर्वात महत्त्वाच्या मुद्द्यांवरती चर्चा करण्यासाठी सरकार आणि कॉर्पोरेट क्षेत्रामधील अग्रगण्य विचारवंतांना एकत्र आणलाय. यावेळी प्रमुख पाहुणे महाराष्ट्र शासनाच्या महिला आणि बालविकास मंत्री माननीय अदिती वरदा तसेच सुनील तटकरे आणि विशेष अतिथी उद्योगपती आणि उद्योजक भरत बोम्मई यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पन्नास वंचित विद्यार्थिनींना शिष्यवृत्ती प्रमाणपत्र तसेच दहा हुशार विद्यार्थ्यांना त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीसाठी सन्मानित करण्यात आले.
च्या माध्यमातून आज अ, जो अ, हा कार्यक्रम आयोजित केला होता, त्याच्यामध्ये अ, आपल्या शिक्षण क्षेत्रातीलच देशातील विविध अनुभवी मान्यवर हे आलेले आहेत आणि त्यांनी एक समिट, एक चर्चासत्र त्यानिमित्ताने आयोजित केलं आहे, ज्याच्यामध्ये शिक्षणाशी अ, अ, संलग्न असणाऱ्या अनेक बाबींवर चर्चा होणार आहे. त्याचबरोबर फ्युलच्या माध्यमातून जे त्यांचे वेगवेगळे सहकारी आहेत, मग अ, आदरजी पुनावाला असतील किंवा अ, अ, देशातल्या वेगवेगळ्या विविध संस्थांचे त्यांचे सहकारी आहेत, यांच्या माध्यमातून विविध उपक्रमांचा शुभारंभ झाला. आणि त्याचबरोबर अ, फ्युलच्या माध्यमातून ज्या गरजू मुलांना, म्हणजे जी मुलं खरं अ, शैक्षणिकरित्या ते अतिशय उत्कृष्ट आहेत, पण त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे त्यांना त्यांचं पुढचं शिक्षण घेता येत नसतं, त्यांना ग्रॅज्युएशन असेल, post graduation, M B A असेल, बी बी ए असेल, हे जे करता येत नाही, तर त्यांना स्कॉलरशिप्स आज प्रदान करण्यात आल्या आणि त्याच्यातून या मुलींना चांगल्या पद्धतीचं शिक्षण हे पुढच्या कालावधीमध्ये मिळणार आहे. आत्तापर्यंत अनेक मुलांना त्यांनी या स्कॉलरशिपच्या माध्यमातून शिक्षण दिलेलं आहे. ग्रामीण दुर्गम भागातले आहेत. मी प्रोफाईल्स बघत असताना पण अगदी छत्रपती संभाजीनगरपासून पुण्यातील ग्रामीण भाग असेल, अ, आपल्या राज्यातील विविध ग्रामीण भागातून आलेली ही मुलं आहेत, मुली आहेत आणि यांना स्कॉलरशिपच्या माध्यमातून त्यांचं पुढचं शिक्षण पूर्ण करता येणार आहे, याचा निश्चितपणाने समाधान आम्हाला आहे. मी त्यांना हमी दिलेली आहे की राज्य शासनाच्या वतीने शिक्षण विभाग असेल, कौशल्य विकास विभाग असेल किंवा महिला व बालविकास विभाग असेल, यांच्याकडून त्यांना पुढच्या त्यांच्या कुठल्याही उपक्रमांसाठी ज्या ज्या वेळेला सरकारचं, शासनाचं सहकार्य लागेल त्या त्या वेळेला नक्कीच आम्ही त्यांच्या अशा
Today is a auspicious day of FUEL. FUEL जो संस्था है, सत्रह साल से काम कर रहा है एजुकेशन और स्किल डेवलपमेंट में. मोर देन दस लाख युवाओं को हमने स्किल डेवलपमेंट, एजुकेशन में सपोर्ट किया है. कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी, ये जो कंपनीज का सपोर्ट है, उसके माध्यम से और बहुत सारे फाउंडेशंस के माध्यम से all over India, Indonesia, Africa में हमारा काम चालू है. ये ये संस्था केतन देशपांडे जी ने यंग एज में, नाइनटीन इयर्स के एज में शुरू किया था. ये अभी जो पंद्रह सत्रह साल में जो स्केल कर पाए हैं, ये अभी हम यूनिवर्सिटी के माध्यम से और इसको स्केल करना चाह रहे हैं. FUEL skill and entrepreneurship university पुणे में एस्टेब्लिश हो रहा है. ऑलरेडी अभी हमारा FUEL बिजनेस स्कूल, जहाँ पे एम बी ए और बी बी ए प्रोग्राम्स चालू है और हम स्कॉलरशिप के माध्यम से फ्री एजुकेशन फॉर गर्ल्स, जो हम होप स्टोरीज बोलते हैं, ऑल ओवर इंडिया के जो गर्ल्स स्टूडेंट्स है, उनको हम दे रहे हैं. और यहाँ पे अभी तीन सौ एडमिशन होगा एम बी ए का और एक सौ साठ स्टूडेंट्स बी बी ए में हम पढ़ाएंगे.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.